नमस्कार, आपण पाहत आहात Sahyadri News, आवाज महाराष्ट्राचा.
RPI व शिवसेना शिंदे गट यांच्या उमेदवारांना पाठिंबा देत नागरिकांनी विकासासाठी एकजूट व्हावे असे आवाहन जिल्हाध्यक्ष अशोक बापू गायकवाड यांनी पाचगणीकरांना केलंय. आगामी नगरपरिषद निवडणुकीत शिवसेना शिंदे गट यांच्या वतीने 4 उमेदवार धनुष्यबाण या चिन्हावर उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली निवडणूक रिंगणात उतरले आहेत. या पार्श्वभूमीवर गायकवाड यांनी शहरातील नागरिकांना उद्देशून विशेष संदेश दिलाय. पाचगणी नगरीसाठी माझे योगदान नेहमी सातत्यानं राहिले आहे. पाचगणीच्या जनतेनं मला दिलेलं प्रेम, आशीर्वाद आणि विश्वास हा माझा मोठा आधार आहे, असे गायकवाड यांनी सांगितले. पाचगणीच्या सर्वांगीण विकासासाठी आपली बांधिलकी अधोरेखित करत त्यांनी नागरिकांशी भावनिक संवाद साधला. या दृढ विश्वासामुळेच मी पाचगणीच्या प्रगतीसाठी अधिक निश्चयानं काम करत राहणार आहे, असंही त्यांनी म्हटलंय. यावेळी त्यांनी RPI आणि शिवसेना शिंदे गट यांच्या उमेदवारांना निवडून देऊन विकासाचा मार्ग अधिक भक्कम करण्याचे आवाहन केले. नागरिकांनी सक्रिय सहभाग नोंदवत एकसंधपणे प्रगतीचा मार्ग स्वीकारावा असे आवाहन त्यांनी करताच प्रचाराला अधिक वेग येत असल्याचे दिसून येत आहे. पाचगणी नगर परिषद निवडणुकीची रंगत वाढत असताना गायकवाड यांच्या या संदेशाला शहरातील मतदारांकडून प्रतिसाद कसा मिळतो याकडे सर्वांचं लक्ष लागलं आहे.
अध्यक्ष, Republican Party of India, Satara जिल्हा तथा पश्चिम महाराष्ट्र, आपल्याला जाहीर आवाहन करतो की पाचगणी नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये महायुतीच्या प्रक्रियेतून आपण तालुका अध्यक्ष जॉन जोसफ आणि त्यांचे 3 सहकारी अशी 4 तिकीटं आपण घेतलेली आहेत. मात्र पक्षाकडे चिन्ह नसल्यामुळं आपण ती धनुष्यबाणाच्या चिन्हावर लढवण्याचा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळं पाचगणीकरांना माझं जाहीर आव्हान आहे की या पाचगणी परिसरामध्ये गेले 40 वर्ष मी आपल्या सेवेसोबत आहे. भले माझ्याकडे सत्ता होती किंवा नव्हती, पण सत्ता नसताना सुद्धा मी प्रत्येक माणसाच्या प्रश्नावर लढाई लढलेलो आहे. प्रत्येकाच्या प्रश्नांना न्याय देण्याचं काम केलेलं आहे आणि माझं 40 वर्षाचं आयुष्य मी आपल्यासोबत वेचलेलं आहे. मी केलेल्या कामाची पोचपावती म्हणून किंवा मी केलेल्या कामाच्या मोबदला म्हणून मी आज पहिल्यांदा 40 वर्षानंतर आपल्यापुढं आवाहन करतोय की रेणू पक्षाला पाचगणी नगरपालिकेच्या सेवेमध्ये सामावण्यासाठी आपण धनुष्यबाणा उभे असलेले जे रेणू पक्षाचे 4 उमेदवार आहेत, त्या चारही उमेदवाराला आपण विजय करावं आणि किमान मी आपल्यासोबत 40 वर्ष जोडलेल्या नात्याला आपण यशस्वी करावं यासाठीचं माझ्याकडून आपल्याला जाहीर आव्हान आहे. आणि आपण निश्चित मला मी केलेल्या कामाची पोचपावती म्हणून निश्चितच माझ्या उमेदवारांना विजयी कराल. माझे उमेदवार नगरपालिकेमध्ये गेले तर उरलेले सगळे प्रश्न सोडवण्याचे मी तुम्हाला जबाबदारीनं आणि शाश्वतपूर्वक सांगतो की या पुढच्या काळामध्ये जे संघर्ष आपल्याला करावा लागलेला आहे तो संघर्ष आपण सत्तेत गेल्यावर थांबेल आणि तो संघर्ष थांबवण्यासाठी, सामान्य माणसांच्या चुली पेटवण्यासाठी, सामान्य माणसांचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि सामान्य माणसाला शोषित करत असलेल्या व्यवस्थेला थांबवण्यासाठी आपली लढाई सुरू आहे. मी तुमच्यासोबत आहे, तुम्ही माझ्यासोबत या आणि उद्याच्या निवडणुकीच्या प्रक्रियेमध्ये आपण या चारही उमेदवारांना ज्यांना आपण धनुष्यबाणावर उभं केलं आहे, खरं तर आपण धनुष्यबाणावर एवढ्यासाठी उभं केलेलं की आपल्याकडे चिन्ह नव्हतं. जर पक्षाला चिन्ह असतं तर त्यांना आपण पक्षाचे चिन्ह उभं केलं असतं, पण आपण त्यांना जरी उभं केलं असलं तरी ते चारही उमेदवार हे आपले उमेदवार आहेत. आपण त्यांना न्याय द्यावा. आणि मी केलेल्या आपल्यासोबत 40 वर्ष केलेल्या आपल्यासोबत आपल्या सगळ्याच धार्मिक प्रश्नावर मी लढलेलो आहे. आपला कुठलाच प्रश्न मी माझ्या हातून त्यांना न्याय दिला नाही असं कधी झालं नाही आहे. त्यामुळं आपण माझ्यासोबत माझ्या उमेदवाराला विजयी करावं हे आपल्याला जाहीर आवाहन करतो.